आज आपण एकदम खमंग, कुरकुरीत आणि झटपट अशा डब्याच्या वेळेला किंवा मुलांना टिफिनला द्यायला 10 मिनिटाच्या आत तयार होणारा कुरकुरीत असा डोसा बघणार आहोत. आणि हो, खूप जास्त हेल्दीसुद्धा रेसिपी आहे, कारण आज याच्यामध्ये आपण एक वेगळा पदार्थ घालणार आहोत. मुलांना भाज्या जर आवडत नसतील किंवा मुलं भाज्या खात नसतील तर तुम्ही याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या घालून हा खूप जास्त पौष्टिक हेल्दी असा कुरकुरीत डोसा तयार करू शकता, तोही 10 मिनिटाच्या आत. आणि त्यासोबतच आजचा डोसा थोडासा वेगळा आहे. आज आपण दुधी भोपळ्यापासून हा कुरकुरीत असा डोसा तयार करणार आहोत. खूप जास्त इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि सोबतच खूप जास्त हेल्दीसुद्धा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा हा जो कुरकुरीत असा डोसा बनणार आहे तो आपण दुधी भोपळ्यापासून तयार करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथे दुधी घेतलेला आहे, छोटासा दुधी भोपळा घेतलेला आहे, कोवळा घ्यायचा. खूप जास्त मोठा असा जर दुधी घेतला तर त्यामध्ये मग आतमध्ये बिया खूप जास्त असतात, त्यामुळे थोडासा कोवळा दुधी घ्यायचा. तर आज मी हा पूर्ण दुधी वापरणार नाही आहे, त्यापैकी अर्धाच वापरणार आहे. तर अर्ध्या भोपळ्यापासूनच आपण आजचे जे डोसे आहेत ते करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यानंतर त्याची बाजू कापून घेणार आहोत, साईडची टोकं. त्यानंतर आपण हा जो दुधी भोपळा आहे त्याची वरची जी साल आहे ती अशा पद्धतीने सालणीने किंवा जो पिलर असतो त्यांनी काढून घेणार आहोत. हे मुलांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही किंवा मग दुधी भोपळ्याचं अजून काय बनवायचं हे सुचत नसेल तर आजची रेसिपी तुमच्यासाठीच आहे. खूप जास्त हेल्दी आहे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही आजची रेसिपी होणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपला दुधी जो आहे, दुधी भोपळा आहे, तो इथे सोलून अशा पद्धतीने तयार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साली सकट इथे दुधी वापरला तरीही काही हरकत नाही. खूप जास्त कोवळा असेल ना तर सालही काढायची गरज नाही, पण मी साल काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने बघू शकता. तर हा जो दुधी भोपळा आपण घेतलेला आहे त्याचे आपण अशा पद्धतीने मोठे मोठे काप किंवा तुकडे करून घेणार आहोत. खूप जास्त बारीक करायचं नाही किंवा किसूनही घ्यायचं नाही. जर किसून वापरला तरीही काही हरकत नाही, पण मुलांना याची जर चव आवडत नसेल तर आज काय करायचं, थोडासा लपवून आपण हा जो आजचा दुधी भोपळा आहे तो डोस्यामध्ये वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळ्यात अगोदर तुकडे करून घेतले. आतमध्ये जर खूप जास्त बिया असतील तर त्या अशा पद्धतीने चाकूने सुरीने काढून घ्यायच्या आहे. पण मी आतला भाग जो आहे तो खूप जास्त कोवळा आहे म्हणून काढून घेणार नाहीये, पण जर तुमचा दुधी भोपळा थोडासा मोठा असेल, आतमध्ये बिया असतील तर काढून घेऊ शकता. यानंतर हे दुधी भोपळ्याचे तुकडे आपण मिक्सर जारला बारीक असे ग्राइंड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये, फक्त तुम्हाला हे जे तुकडे आहे एकदम याची छान प्युरी तयार करून घ्यायची आहे. दुधी भोपळा आज आपण शिजवून घेतलेला नाहीये, कच्च्याच दुधी भोपळ्याची प्युरी किंवा पेस्ट अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. यामध्ये मोठे तुकडे राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने याची छान प्युरी इथे तयार झालेली आहे. एका मोठ्या अशा बाउलमध्ये ही जी दुधी भोपळ्याची प्युरी किंवा पेस्ट आहे ती काढून घेऊया. त्यानंतर दुधी भोपळ्याच्या पेस्टमध्ये मी जवळपास इथे 1 कप घालते गव्हाचं पीठ आणि त्यानंतर अर्धा कप आपण इथे वापरणार आहोत बारीक रवा.
जर तुम्हाला 1 कप रवा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरीही काही हरकत नाही. मी आज इथे गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मी इथे रवा घातलेला आहे. जर तुम्हाला अजून जास्त कुरकुरीत डोसे हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. तर ज्या भांड्यामध्ये आपण दुधी भोपळ्याची पेस्ट किंवा प्युरी करून घेतली होती त्याच मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून मी याच्यामध्ये भरपूर असं पाणी घातलेलं आहे. बघू शकता जवळपास अर्धा ते पाऊण ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे आणि व्यवस्थितपणे छान आपल्याला हे जे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये, काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग आपण डोसे पसरवताना व्यवस्थितपणे ते पसरत नाहीत. आता हे मिश्रण जे आहे ते 10 मिनिटांसाठी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे तर रवा भिजायला थोडासा वेळ घेतो, म्हणून आपण 10 मिनिटांसाठी हे जे मिश्रण आहे ते साईडला ठेवून देऊया. तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस मुलांना टिफिनला नाश्त्याला काय द्यायचं सुचत नसेल तर अशा पद्धतीची हेल्दी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, मुलांनाही खूप जास्त आवडेल.
10 मिनिटांनंतर बघू शकता रवा छान इथे भिजलेला आहे. त्यानंतर भरपूर अशा भाज्या याच्यामध्ये घालणार आहोत. मी एक मध्यम आकाराचा कांदा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि एक छोटासा गाजर असा किसून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला ज्या कुठल्या भाज्या या डोस्यामध्ये घालायच्या असतील त्या तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने गाजर, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मी इथे घातलेली आहे. सोबतच ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून मी इथे घातलेले आहेत जिरे. जिऱ्यामुळे कुरकुरीत डोसे असे तयार होतात आणि छान जिऱ्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. तर ह्या डोस्यांमध्ये भरपूर असं पाणी घालायला लागतं. अगोदरसुद्धा आपण अर्धा ग्लास जवळपास पाणी घातलेलं होतं, अजून मी इथे एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. खूप जास्त पातळ हे जे डोस्यांचं बॅटर आहे किंवा मिश्रण आहे ते आपल्याला करायला लागतं, तेव्हाच त्याचे एकदम कुरकुरीत आणि खमंग असे डोसे तयार होतात. बघू शकता थोडंसं घट्ट बॅटर वाटतंय म्हणून अजून मी इथे थोडंसं पाणी घालणार आहे. यापेक्षाही पातळ बॅटर आपल्याला इथे तयार करायचं आहे.
मिश्रणाची कन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ठेवायची आहे. मीठ वगैरे एकदा थोडंसं चाखून बघायचं, जर कमी असेल तर घालू शकता. त्यानंतर डोसे बनवण्यासाठी नॉनस्टिकचा तवा किंवा पॅन इथे गरम करून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही बिडाचा तवा किंवा नॉनस्टिक पॅन इथे, कढईसुद्धा नॉनस्टिक जी असते पॅन असतो तो सुद्धा इथे वापरू शकता. गरमागरम असा तवा तापून घेतला की त्यावरती तुम्हाला अशा पद्धतीने चमच्याने थोडं थोडं करून हे जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. एकदमच एकाच ठिकाणी बॅटर ओतायचं असं करू नका, कारण बॅटर किंवा मिश्रण खूप जास्त पातळ आहे. एकदम पातळ अशी धार तुम्हाला याच्यावरती सोडायची आहे आणि सगळ्या बाजूने मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने थोडं थोडं करून अशा पद्धतीने पातळ असं मिश्रण तुम्हाला सोडून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड हे डोसे जर केले तर भाजायला वेळ लागतो, त्यामुळे पातळ असे कुरकुरीत डोसे हवे असतील तर थोडंसं मिश्रण टाकायचं आणि मिश्रण पातळ ठेवायचं, तरच अशा पद्धतीचे एकदम खमंग आणि कुरकुरीत डोसे हे तयार होतात. तर एकदम हेल्दी असा झटपट तयार होणारा पौष्टिक असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. थोडासा वेगळा आहे. दुधी भोपळ्यापासून आज आपण हे डोसे तयार केलेले आहे. मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीचा हा जो ब्रेकफास्ट किंवा नाश्ता आहे घाई गडबडीच्या वेळी नक्की एकदा करून बघा. अगदी घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि कुणाला खाल्ल्यानंतर कळणारसुद्धा नाही की हे डोसे आपण कशापासून बनवलेले आहेत.
खूप जास्त कुरकुरीत होतात आणि दुधी भोपळ्याची अजिबात चव याच्यामध्ये लागत नाही. एकदम छान हेल्दी आणि पौष्टिक असे हे दुधी भोपळ्याचे डोसे इथे तयार आहेत. त्याचप्रमाणे दुसरासुद्धा डोसा मी तव्यावरती घालून घेतलेला आहे. छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचा आहे. वरची बाजू सुकली की त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर एका बाजूने सुद्धा शेकून घेऊ शकता आणि खूप जास्त कुरकुरीत एकदम पापडासारखा कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही दोन्हीही बाजूनी याला 2 मिनिटांसाठी अशा पद्धतीने शेकून घेऊ शकता. तर एकदम खमंग आणि कुरकुरीत आपले हे दुधी भोपळ्यापासून तयार झालेले डोसे इथे तयार आहेत. तर आजची ही थोडीशी वेगळी अशी ब्रेकफास्टची नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे डोसे तुम्ही टोमॅटो सॉस, टोमॅटो केचपबरोबर, दह्याबरोबर किंवा प्लेन हिरव्या चटणीबरोबर, दह्याच्या चटणीबरोबर सुद्धा छान लागतात. बटाट्याच्या सुक्या पिवळ्या भाजीबरोबर सुद्धा छान लागतात. कशाही बरोबर सर्व करा, पण नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. आणि आवडली असेल व्हिडिओ, जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा डोसा किती कुरकुरीत झालेला आहे आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल. एकदम छान पापडासारखा कुरकुरीत मी हा डोसा इथे तयार करून घेतलेला आहे. तर रेसिपी नक्की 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 ट्राय करा. चला भेटूया अशाच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.